फडणवीसांनी आपण सव्वाशेर कसं ते दाखवून दिलेलं आहे.
एखादा
अकेला देवेंद्र क्या करेगा असं सुप्रियाताई बोलत होत्या ना. अनेकांचा असा भ्रम आहे की शरद पवारांना फडणवीस हा ब्राह्मण आहे याचं दुःख आहे. बिलकुल नाही मित्रांनो, बिलकुल नाही. त्यांना जो दुसरा सव्वाशेर शरद पवार आलेला आहे. हा आपल्यापेक्षा बिलंदर आहे. मी इथे तुम्हाला फार तपशील सांगणार नाही, पण मला 3 किस्से असे माहिती आहेत की फडणवीसांनी आपण सव्वाशेर कसं ते दाखवून दिलेलं आहे.
एखादा सांगा.
नाही नाही, ते सांगण्यासारखं खाजगीतले ते सांगणं बरोबर नाही. मी जुन्या पठडीतला पत्रकार आहे, त्यामुळे जे ऑफ the record आहे ते ऑफ the record आहे. पण सांगायचा मुद्दा असा की अकेला देवेंद्र क्या करेगा असं सुप्रियाताई बोलत होत्या ना. अकेला देवेंद्र 2 पार्ट्या फोडून गेला. आणि ज्या सरकारच्या विधानमंडळात यजमानीन बाई म्हणून सुप्रियाताई पहिल्या दिवशी नाचत होत्या, आठवतं तुम्हाला? त्या गेले 3 आठवडे कुठे गायब आहेत पत्ता नाही. आणि हे मित्रांनो, आधुनिक काळामध्ये जी लोकशाहीतली लढाई असते, या लोकशाहीच्या लढाईमध्ये सगळे रोज तुम्ही चॅनेलवर ऐकता बघता, तुमची रणनीती काय आहे? या मूर्खाला रणनीती या शब्दाचा अर्थ माहीत नाही. रणनीती आधी सांगितलं तर ती रणनीती उरत नाही. दाऊद सांगतो का तुझी येऊन मर्डर करणार आहे असं सांगतो, झाल्यावर कळते, धागे दोरे शोधतात, अरे दाऊदच्या माणसाने केलं. तर दाऊद तो सांगतो पत्रकार परिषद घेऊन. तेव्हा तुम्हाला शिंदे किंवा अजितदादा यांना फोडून आणले आणि दोघांच्या बेरजेपेक्षा अधिक आमदार असून भाजपचे तितकेच मंत्री आहेत. हे सगळं मूर्खपणा म्हणून चाललंय असं तुम्हाला वाटतं मित्रांनो? नाही, अजिबात नाही. याला रणनीती म्हणतात. जे लोक तुम्ही मोदी भक्त म्हणवणार आहे त्यांना मी एक सांगतो, तुम्ही 2013च्या मला वाटते सप्टेंबरपासून मोदींचे वेगवेगळे कार्यक्रम सगळीकडे लाईव्ह दाखवले जात होते, मुलाखती दाखवल्या जात होत्या. तेव्हा मला आठवतं की मोदींनी एका अशा ह्याच्यात सांगितलं होतं की जो शेतकरी ज्याला झटपट काहीतरी पाहिजे तो धान लावतो, गहू असेल, बाजरी, ज्वारी, तांदूळ. ज्याला चांगलं उत्पन्न पाहिजे तो बागायती शेती करतो, म्हणजे ऊस वगैरे लावतो. आणि ज्याला आयुष्य लांब लचक चांगलं जगायचं आहे मस्त, तो फळ बागायती लावतो. फळ यायला उशीर लागतो, पण यायला लागलं की किती वर्ष बसून खाता येतं याची कल्पना करा.
हा सगळा प्रकार कुठे आला? माझं एक पुस्तक आहे, मी आता रिप्रिंट करणार आहे ते, अर्धशतकाचा अधांतर. मित्रांनो, नेहरू गेले 1964मध्ये, तिथून 14 मोजा, वर्ष किती होतात? 50. या 50 वर्षात ट्रान्झिशन कसं होत आलंय बघा. 64मध्ये नेहरू गेले आणि नेहरू म्हणजे एकछत्री काँग्रेस होती, सगळ्या राज्यांमध्ये काँग्रेस होती. आज किती राज्यांमध्ये काँग्रेस आहे असा प्रश्न विचारला जातो. आणि ह्याचं सोपं तुम्हाला उदाहरण सांगायचं असेल ना, तर त्या सर्कसमध्ये त्या झुल्यावरून ते असं सोडतो आणि तो तो झुला जाऊन पकडतो. हा झुला हलत असतो आणि तो हा सोडतो आणि झुकांडी देतो आणि त्या झुल्याला पकडतो. या मधल्या काळात त्याच्या खाली काहीही आधार नसतो. तुम्ही मधला फोटो काढून बघाल तर म्हणाल हा आता पडणार, हा आता पडणार, हा आता पडणार. नाही, ते सोडल्यावर ते पकडेपर्यंत समजा 15 सेकंद जात असतील, देशाच्या आयुष्यामध्ये त्याला 50 वर्ष लागतात. 64मध्ये नेहरू गेले तेव्हाचा जनसंघ बघा आणि 14मध्ये मोदी स्वतःच्या बहुमताने पंतप्रधान झाले. 50 वर्षाचा काळ आहे, पण आले कसे? मी गंमत म्हणून पुस्तक लिहिलं नव्हतं किंवा ती लेखमाला लिहिली नव्हती की मोदी स्वबळावर बहुमत आणू शकतील हे मी अंदाज व्यक्त केला नव्हता, मला खात्री होती. कारण भाजपकडे 1984मध्ये भाजपचे अवघे 2 खासदार आले आणि राजीव गांधी टिंगल करताना म्हणाले, लोकदल होतं त्यांचे 3 आणि भाजपचे 2, तर ये तो 2 या 3 बच गए, असं राजीव गांधी टिंगल करून बोलले होते. 2 पासून 282 आकडा याला 14, 84 पासून 14, 30 वर्ष गेली. तर त्यामध्ये जी मध्यंतरी काय काय स्ट्रॅटेजी आखली आहे, आज तुम्ही म्हणाल मोदी गडकरी बोलता, तुम्हाला माहिती आहे 84च्या त्या पराभवानंतर ठराविक संघाच्या नेत्यांनी निर्णय घेतला आणि आपल्याला नेक्स्ट जनरेशन लीडरशिप उभारावी लागेल हे ठरवलं. त्यातून तुम्हाला राजनाथ सिंग, मुंडे, गडकरी, मोदी या सगळे दिसत आहेत ना, ते त्या पहिल्या शिबिरातले आहेत.
लगेच आपल्याला चला बंगलोरला भेटू, सरकार बदलून टाकू, असं नाही केलं. मोदींनी जी फळबागायतीची कन्सेप्ट सांगितली आहे ती तशी आहे. आता दुसरी गोष्ट, अजितदादा आले आणि डायरेक्ट उपमुख्यमंत्री झाले हो. शिंदे, तुम्ही जो प्रश्न विचारला की दोन पक्षाचे चार पक्ष झालेत, यातली एक गोष्ट लक्षात घ्या, शिंदे असोत की अजितदादा असोत, यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या पक्षाने आजपर्यंत एकही निवडणूक लढवलेली नाही. त्यांच्या पक्षाचं हायकमांड वेगवेगळं होतं. आता पक्ष यांच्याकडे आहे, हायकमांड नाही. ते हायकमांड अल्टिमेटली अमित शाह आणि नरेंद्र मोदी होतात. रणनीती ती असते मित्रांनो, रणनीती ती असते की तुम्हाला ह्या सगळ्या लढाया आहेत, अनेक लढायांचं मिळून युद्ध होतं. तुम्हाला लढाई जिंकायची, युद्ध जिंकायचं हे ठरवा. हे सगळं मोदी आणि शहा पत्रकार परिषद घेऊन सांगणार नाही, अजिबात सांगणार नाही. आणि काही गोष्टी मी बोलायचं, काही गोष्टी मी
ते संजय राऊत थोडेच आहेत, ते संजय राऊत थोडेच आहेत रोज पत्रकार परिषद घेऊन सगळं सांगायला.
हा बरोबर. तर मला कधी कधी मी टाळतो बोलायचं, पण तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो. 15 फेब्रुवारी 2019ला मी एक फेसबुक पोस्ट लिहिली होती. त्याच्या आधी तो पुलवामाचा हल्ला घातपात झालेला होता. मी ती लिहायला नको होती, हे लिहिल्यानंतरही मला वाटलं, पण होऊन गेलं, लाईक्स वगैरे आल्या सगळं. पण त्या गोष्टी लिहायच्या नसतात. मी त्याच्यात स्पष्टपणे म्हटलं होतं की आता सर्जिकल स्ट्राईक होणार नाही, पुलवामाला उत्तर प्रॉपर पाकिस्तानी भूमीवर जाऊन दिलं जाईल आणि एअर स्ट्राईक झाला. IBचे एक मोठे अधिकारी आहेत, तेव्हा जॉईंट डायरेक्टर होते, त्यांचा जवळजवळ 3 आठवड्यांनी मला फोन आला, ती पोस्ट तुम्ही लिहायला नको होती. म्हटलं का? म्हटलं आपल्या किती लोकांना ती कळली माहीत नाही, पण शत्रूला कळली असती तर शत्रू सावध झाला असता. स्ट्रॅटेजी कशी असते बघा. एअर स्ट्राईक तुम्ही सगळ्यांनी ऐकला, पण आपल्या 4 हवाई तळावरून वेगवेगळ्या विमानांची पथकं उडाली होती. ॲक्च्युअली हल्ला यातलं कोण करणार हे ठरलेलं होतं. मग 4 ठिकाणाहून का उडवली होती? तर पाकिस्तानातली जी रडार असतात, ती जी रडार आहेत, त्या रडाराने एकाला टार्गेट म्हणून पकडलं की ते त्याला फॉलो करत राहतं. त्यामुळे आधीच्या 3 पथकांनी सगळी टार्गेट काय ते रडार बुक केली, चौथं पथक मोकळं होतं, ते हल्ला करून परत आलं. आणि या तिघांनी सीमा ओलांडली नाही, सीमा ओलांडली चौथ्या पथकाने. याला रणनीती म्हणतात मित्रांनो, याला रणनीती म्हणतात की काय होणार आहे याचा थांग पत्ता फक्त मोजक्या लोकांना असतो.
शरद पवार किंवा अजितदादा तुम्ही बघाल तर दुपारी 12पर्यंत सगळ्या चॅनेलवर चर्चा काय चालू होती, अजितदादांना प्रदेशाध्यक्ष पाहिजे, बरोबर आहे. झालं काय, ते उठले आणि राजभवनात गेले. हे गाफील ठेवणं फार महत्त्वाचं असतं मित्रांनो, शत्रूला गाफील ठेवणं. आज मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, शरद पवारांचं पण डोकं नाही चालत आहे, करायचं काय. पण त्या पलीकडे मला कोणी सांगत नाही, मी पहिलं सांगतो, हे माझे अंदाज असतात. हा, नाहीतर आमचे एक दोस्त आहेत, ते सगळ्यांशी बोलत असतात आणि सगळे त्यांना सांगत असतात, त्यांची गोष्ट वेगळी आहे, माझं तसं नाही, माझे अंदाज असतात. शरद पवार हे इंडिया आघाडीत राहणं ही सुद्धा एक स्ट्रॅटेजी असू शकते. 71च्या युद्ध आपण जिंकलं याचं खूप कौतुक सांगितलं जातं, पण त्या युद्धामध्ये पिन पॉइंटेड तुम्हाला सांगतो, 2.5 दिवस आपले वैमानिक त्या लढाऊ विमानामध्ये बसून होते. एकाच्या ढोंगणाला मुंगी आला की दुसरा बसायचा, म्हणजे शिट्टी मारली की उडायचे. 2.5 दिवस बसून होते, कारण परफेक्ट त्यांच्याकडे इनपुट होता. आणि शेवटच्या क्षणी क्लिअरन्स मिळाल्यावर गेले आणि सरगोधा या त्यांच्या हवाई तळावर सगळीच्या सगळी सेबर जेट उडायच्या तयारीत होती, मारून टाकली, एअरफोर्स संपला पाकिस्तानचा. त्यामुळे आपण जिंकलो. आणि ती माहिती देणारा माणूस हा याया खानचा ADC होता. त्यामुळे सगळे सेनापती बसून जी स्ट्रॅटेजी बनवायचे ती त्यांच्या लोकल कमांडरना कळण्याच्या 4 तास आधी आपल्याकडे असायची. तेव्हा शरद पवार बंगलोरला का गेले ह्याचा विचार करा.
हे आता जे तुम्ही म्हणालात की पक्ष इकडे आला पण हायकमांड तिकडे राहिले, त्या हायकमांडचं पुढचं भविष्य काय 24चं?
हायकमांडचं भविष्य परवा तुम्ही त्या लोकसभेमध्ये सुप्रियाताई ज्या फडफडाट करून बोलत होत्या त्या बघितलं की कळतं तुम्हाला.
आणि काल एक बातमी आली आहे की आता सुप्रीम कोर्टाने गुजरातचा निर्णय थांबवला,
हो, थांबवला,
स्थगिती दिली त्याला.
स्थगिती दिली.
शिक्षेला.
आता ती INDIA.
नाही नाही, ती ऐका पहिलं अर्धी ही बातमी आपल्याकडे अशी येते, अर्धी येते. सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिली, बरोबर आहे. त्या निकालाला स्थगिती दिली याचा अर्थ तुम्हाला त्याच्यावर अपील करता येते. अशी स्थगिती लालूंना पण दिलेली होती. पुढे काय झालं?
लालूंचं खासदारकी गेली ना, आणि राहुल गांधींनी कागद फाडला म्हणून गेली. आता त्याची फळं ते भोगतायत, फळं यायला लागली झाडाला आता.
मला काय विचारायचं आहे की INDIA अशी जी काय युती झालेली आहे, आघाडी झालेली आहे, मी इंडिया म्हणत नाही त्याला, कारण ते इंडिया नाही,
I dot
नाही नाही, अरे सोपं बघा, हे सगळे 26 लोक जमले, ते अख्खे तुतू मैमयवाले आहेत, त्यातला मैमय काढून घ्या.
या सगळ्याच्या मध्ये डॉट आहे.
मै म्हणजे आय, दोन्ही आय काढा, उरतं काय?
तर उद्या त्यांना एक भीती नसेल निर्माण झाली या निकालामुळं, त्या सगळ्यांना निर्धास्त होते की आता काही झालं तरी राहुल आपला नेतृत्व होऊ शकत नाही.
एक्झॅक्टली
आणि आता अचानक सगळेजण एकदम म्हणाले असतील, अरे चायला आता राहुल आपल्या डोक्यावर बसतो काय.
राहुल डोक्यावर बसणार आहे, हीच तर गंमत आहे. मग स्ट्रॅटेजी कशाला म्हणतात?
मग
अहो त्या तुम्ही विचार करा, सगळं सैन्य तिकडे पाठवलं आणि अर्जुनाचा सारथी कोण झाला?
हे भाजपने घडवून आणले
साधं सरळ आहे.
का त्यांना?
हे पत्रकार परिषद घेऊन सांगितलं जाणार नाही.
मला का संसदेचं अधिवेशनामध्ये यावेळेला, ऐका ना भाऊ भाऊ भाऊ, मला एक प्रश्न विचारायचा आहे.
तुम्हाला मी आता एक किस्सा सांगतो, मी नावं सांगणार नाही, एक किस्सा सांगतो तुम्हाला. अगदी 2.5 एक वर्षापूर्वीचा आहे. एक भाजपचा नेता आहे, जनरल सेक्रेटरी, त्याला बोलवून घेतलं दिल्लीला, म्हणजे तुझ्याकडे महत्त्वाचं काम आहे, तू ये. तो महाराष्ट्र सदनमध्ये जाऊन बसलेला होता. एक दिवस गेला, दुसरा दिवस गेला, पुढे काय काम आहे बोलवलं आणि पुढे कोण काय सांगत नाही. तिसऱ्या दिवशी त्याला निरोप आला, तुला हा हा माणूस येऊन भेटेल, तो काय काम सांगेल त्याच्याबरोबर जायचं. तो माणूस आला, त्या माणसाने आला, म्हणाला तुम्हाला फोन आला, हो म्हणाला, चला म्हणाला, कुठे जायचं आहे? नाही तुम्हाला कळेल म्हणा. एअरपोर्टवर गेले, चार्टर्ड प्लेन होतं, त्याच्यात बसले, एका ईशान्येकडच्या राज्यात गेले. काम काय माहीत नाही. हा जनरल सेक्रेटरी गेला, ईशान्येकडच्या त्या एका राज्यातल्या विमानतळावर उतरला. तो जनरल सेक्रेटरीचा तो काम काय, एक मिनिट म्हणा, फोन लावला, तुम्हाला राजभवनावर जायचं, आपला मुख्यमंत्र्याकडे जायचं, त्याला घेऊन राजभवनात जायचं, त्याच्या मुख्यमंत्रीपदाचा शपथ काय तो राजीनामा द्यायचा आणि त्याला घेऊन दिल्लीला यायचं. जो राजीनामा घ्यायला गेला त्याला माहिती नव्हतं आपण कशासाठी आलो. याला रणनीती म्हणतात मित्रांनो. रोज सकाळी 9 वाजता जो प्रातर्विधी चालतो त्याला रणनीती म्हणत नाही.
प्रातर्विधीला.
आज जर बाळासाहेब आले तर ते काय करतील?
का यांना म्हणजे
ऑफकोर्स.
पहिल्यांदा गांधीजी आले तर हातातली काठी घेऊन या कार्ट्याला झोडपतील. तुम्हाला गंमत सांगतो मित्रांनो, 1 जानेवारी 2017 ही तारीख माझ्या लक्षात राहिली. माझं गडहिंग्लजला भाषण होतं आणि फोनवर ठरलेलं, मला माहिती नाही समोरचे लोक कोण आहेत. मी जेव्हा सकाळी त्या महालक्ष्मी एक्सप्रेसनं पोहोचलो तेव्हा मला कळलं हे सगळे जनता दलवाले आहेत. आणि आमचा विषय ठरला होता गांधी ते मोदी. आणि पोहोचलो, मग आंघोळ वगैरे झाले हॉटेलनं, ते लोक आले भेटायला. मला कळलं गांधीवादी आहेत सगळे आणि विषय होता गांधी ते मोदी. म्हटलं ठीक आहे, 8 तास आहेत आपल्याकडे. मी अख्खा विषय फिरवला आणि तुम्हाला गंमत वाटेल मित्रांनो, 80 वर्षाचे नाईक म्हणून गृहस्थ होते ज्यांनी प्रत्यक्ष गांधींबरोबर काम केलं होतं त्या मिठाच्या सत्याग्रहात. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं माझं व्याख्यान संपलं. ते म्हणाले हा गांधी आम्हाला कोणी समजावलं नाही. आता तुम्हाला 1 जानेवारी 2017 सांगतो, त्या दिवशी नोटबंदी संपली, ती तारीख होती. आणि मी ते मला कळल्यानंतर मी सगळा विषय फिरवला. मी सुरुवातच अशी केली, गांधी नसता तर मोदी नोटबंदी करू शकले नसते. कारण गांधीजींचा पाठीराख्या जनतेवर विश्वास होता. त्यांनी लोकांना सांगितलं देशाला स्वातंत्र्य मिळवायचं ना, लाठ्या झेला, छातीवर गोळ्या झेला आणि लोक बाहेर आले रस्त्यावर. देशाच्या स्वातंत्र्य चळवळ झाली. आजचे सगळ्या गांधीवाद्यांना हा गांधी माहिती आहे का असा प्रश्न केला. कारण म्हटलं सगळे गांधीवादी आहेत, स्वतःला गांधीवादी म्हणवतात, ते सगळे रडतायत, अहो बँकेच्या रांगेत 4-4 तास उन्हात उभं राहायचं. अरे गांधींनी काय शिकवलं? देशासाठी मरायलाही उभे राहतात लोक, ते नोटबंदीच्या रांगेमध्ये 4 तास उभे राहणार नाहीत. हा गांधी ज्यांना कळला नाही त्यांना आज गांधीवादी म्हणतात.
वा
आणि जनता देशासाठी एवढे कष्ट उपसायला तयार आहे हे कळलेला पहिला गांधीवादी नरेंद्र मोदी आहे.
वा वा.
उडाले ते. म्हणतो तो खादी गांधीजींनी सुरू केली, ती अनुदानावर खादी ग्रामोद्योग मंडळ चालत होतं, ते प्रॉफिटमध्ये आणणारा माणूस नरेंद्र मोदी. तुमच्या म्हटलं गांधीवादी गांधीवादी बोलतात, त्यांना हा गांधी कळलाय का? तर ते मला नाईक नंतर म्हणाले हे हा गांधी आम्हाला ऐकायला मिळाला. म्हटलं काय करणार तुम्ही, कुमार सप्तर्षीला आणता.
आणि कुमार सप्तर्षी गांधीवादी म्हणजे काय? तुम्हाला योगायोगाने त्या 2017-16च्या वर्षी सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिला. तो निकाल असा होता की गांधी स्मारक निधी नावाची एक संस्था होती आणि मला वाटते मामा देवगिरीकर असे कोणते होते काँग्रेसचे नेते, त्यांनी पुण्याच्या शहराबाहेर, आता तो कोथरूड तेव्हा शहराबाहेर होता, तो एक प्लॉट घेतला होता आणि तो गांधी स्मारक निधीचा होता. पुढल्या काळात दिल्लीचा गांधी स्मारक निधी हा हे वेगळे झाले, हे गांधी स्मारक निधी महाराष्ट्र आणि तो दिल्लीत, त्यांच्यामध्ये त्या प्लॉटच्या मालकीवरून सुप्रीम कोर्टापर्यंत केस गेली. हा आधुनिक गांधीवाद आहे, कज्जे दलाली. म्हणजे एका प्लॉटवर दोन गांधीवादी भांडतात, हा गांधीवाद आहे. किंवा माणसाच्या डोळ्यात पाणी आलो, म्हणाला आम्हाला यातलं काय, म्हटलं एक्झॅक्टली हा प्रॉब्लेम आहे. गांधींच्या नावावर अण्णा हजारे आमचे, त्यांना गांधी कळला नाही. गांधी उपोषणाला बसायचे, मौन पाळायचे आणि ब्रिटिश सरकार घाबरायचं, हे म्हातारं बोललं तर साला कुठे आगी लागतील, म्हणून ब्रिटिश सरकार घाबरायचं. आणि अण्णा हजारे देशातले आजचे आधुनिक गांधीवादी ते उपोषणाला बसले की दीडपट दुप्पट ओव्हरटाईम करून बोलतात आणि ते गांधीवादी आहेत. म्हणजे कोणी गांधीवादी ठरवलं यांना? हा भाग सगळं सांगतो, आपल्याकडे मेक बिलीव्ह केलेलं आहे. मीडियामधून आपल्या माथी एवढ्या गोष्टी मारल्या जातात की लोकांना, तुम्हाला टीव्हीवरच्या चर्चा आहे का तुम्ही, ते काय सांगणार, वेर is data. म्हणजे आपण माणसं नाही, आपण डेटा आहोत. आपल्याला काय वाटतं हे डेटा ठरवतो. तुम्हाला दिल्लीत माझ्या घरी एक JNUच्या प्राध्यापिका आल्या होत्या आणि मी आणि स्वाती आम्ही वेगवेगळ्या गोष्टीवर मुलगी बोलत होतो, तेही होते, त्या प्राध्यापिका होत्या आणि त्या अशा आ वासून बघत होत्या. त्या JNUमध्ये इंटरनॅशनल रिलेशन्स हा विषय शिकवतात, आहे की नाही गंमत? आणि आम्ही कसल्यावर बोलत होतो तर भारत, पाकिस्तान, बांगलादेश, अमेरिकेची मोदींची काय ती दौरा होता तो, आणि त्या अवाक होऊन ऐकत होत्या. आता यांच्याकडून आता ते उल्हास बापट आहेत, त्या माणसाने कधी वकिली केली नाही, कोर्टात उभा राहिला नाही आणि तो घटना तज्ज्ञ म्हणून तुम्हाला दाखवला जातो. ते चुकीचं बोलतात असं नाही. आजपर्यंत ज्या केसेस झालेल्या आहेत त्याच्यावर त्यांच्या विवेक टीका टिप्पण्या छापून आल्यात, ती पुस्तकं त्यांनी वाचली आहेत, त्यामुळे 20 वर्षापूर्वीचं ते बरोबर सांगतात. आज काय चाललंय त्याचा पत्ताच नाही, त्याचा पत्ता नसतो त्यांना.